दसरा मेळाव्यासाठी या ठिकाणी संपूर्णपणे अशी तयारी चालू आहे. या ठिकाणी स्टेज उभारण्याचं चालू आहे. गेल्या वर्षी स्टेज भगवान बाबाच्या मूर्ती समोरासमोर होतं, परंतु यंदा ते स्टेज म्हणजे थोडंसं चेंजेस करण्यात आलेले आहेत. ते स्टेज खाली तयारी होत आहे. भगवान भक्तिगडाचं गेल्या काही दिवसांपासून दसरा मेळाव्याचं काम हे आघाडीवर आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी अनेक भक्तगण येत आहेत. या ठिकाणी गाड्याची गाड्या व तरुणांचा या ठिकाणी ओघ आहे भगवान भक्तिगडावर. तसेच दुसरा मेळावा हा मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि हा मेळावा लोकनेत्या पंकजाताई मुंडे. तर मनोज जरांगे पाटील कोणाला टार्गेट करून बोलतायत व पंकजाताई काय बोलतायत यावर सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. दसरा मेळाव्याची परंपरा ही काही महाराष्ट्राला नवीन आहे. एक शिंदेंचा दसरा मेळावा, दुसरा उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा, तिसरा लोकनेत्या पंकजाताई यांचा दसरा मेळावा आणि चौथा आता नव्याने तयार झालेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा. अखंड महाराष्ट्राचं या चारही दसरा मेळाव्याकडे.